निवडणूक आयोगाने 4/11ला <clears throat> नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर केल्या आणि 10 तारखेपासून फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू केली. ती 17 तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर 19 तारखेला फॉर्म मागे घेण्याचा आहे. सिम्बल वगैरे 19 तारखेला मिळते. त्यामध्ये 4 तारखेच्या नंतर मग 2 दिवसाच्या सुट्ट्या आल्या. 10 तारखेपासून आता 2 सुट्ट्या येत आहेत. म्हणजे 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंतचा कार्यक्रम आहे. 2 सुट्ट्या गेल्यानंतर किती राहिले? 5च दिवसाचा कालावधी होते. आणि 5 दिवसांमध्ये फॉर्म भरत असणाऱ्या उत्सुक उमेदवारांना विविध कागदांची पूर्तता करावी लागते. ते एका ठिकाणी मिळत नाही, ते 17 ठिकाणातून आणावे लागतात आणि त्याच्यासाठी फॉर्म भरणाऱ्या लोकांची प्रचंड गैरसोय होते. वास्तविकता निवडणूक आयोगाच्या ह्या स्वायत्तपणांमुळे त्यांना जे अधिकार देण्यात आलेले आहेत आत्ता हल्ली, तर त्याच्यामुळे स्वायत्तपणाने तो वागत असताना स्वैराचारांसारखा वागतो. आता जिथे स्वायत्तता मिळते त्या ठिकाणी स्वैराचार आपोआप येते आणि हे स्वैराचार निवडणूक आयोगाच्याकडे आलेला आहे आत्ता. याच्यावर कुठल्याही स्वरूपाचं बंधन नसते आणि त्याच्यामुळे मनमानी करणं यांचं काम सुरू होते. <clears throat> पूर्वी घटनेमध्ये जी तरतूद आहे फॉर्म भरण्याच्या तरतुदींमध्ये, तर एखादी निवडणूक लढायची असेल तर फक्त त्या जी निवडणूक लढायची असेल, ग्रामपंचायतची असेल तर ग्रामपंचायतमध्ये त्याचं नाव नोंदलं असलं पाहिजे, तो त्या ठिकाणी राहिलं पाहिजे आहे. नगरपालिकेचा असेल तर नगरपालिकेमध्ये तो रहिवासी असलं पाहिजे, मतदानाच्या यादीमध्ये नाव आलं पाहिजे आणि वयाची अट जी आहे ती घटनात्मक आहेत ह्या सगळ्या बाबी आणि त्या वयाच्या अटींमध्ये पूर्ण केलं पाहिजे आहे. तो जर अनुसूचित जाती जमातीचा OBCचा असेल तर त्याला जातीचा दाखला लागतोय. या 3 फक्त अटीवर घटनात्मक तरतुदींमध्ये उल्लेख आहे. पण आता आयोग संपत्तीचा आणते, संपत्ती दाखवा म्हणते. संपत्ती ज्याच्याकडे नसेल तर का सरकार म्हणून किंवा आयोग म्हणून त्यांना त्यांच्या घरांमध्ये टाकणार आहे का? त्याची काही गरज आहे का? त्याची अजिबात गरज नाही आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता मागते. त्या शैक्षणिक पात्रतेवर काय कागदपत्र आणावे लागतात. इथे TC राहते, तिथे TC राहते, कोणाकडे डॉक्युमेंट्स नाही, कुठून तरी शिकून आलेले राहतात आणि अशा वेळेला ते दाखले जमा करायसाठी प्रचंड त्रास होते आणि त्या प्रचंड त्रासांमध्ये तो वैतागते. शेवटी ज्यांची इच्छा असते ते उभे राहू शकत नाही आणि त्याच्यामुळे ते काही शिक्षणिक पात्रता म्हणजे काही नोकरी देणार आहे का निवडणूक आयोग? तर देणार नाही आहे. आणि म्हणून घटनात्मक ज्या तरतुदींमध्ये 3 बाबीचा उल्लेख आहे फॉर्म भरण्यासाठी महत्त्वाचा, तो ज्या मतदारसंघाचा असेल त्या मतदारसंघांमध्ये रहिवासी असलं पाहिजे, त्या मतदार यादींमध्ये त्याचं नाव असलं पाहिजे आहे आणि जर अनुसूचित जाती जमाती आणि OBC संवर्गाचा असेल तर त्या ठिकाणी त्याच्या जातीचा दाखला असला पाहिजे. या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या घटनात्मक आहे. पण आयोग म्हणून आता ह्या सगळ्या जर गोष्टी त्याच्यामध्ये घालणार असेल तर त्याचे पैसे पण जातात कागदपत्र जमा करायसाठी आणि एवढा वैताग येते, अधिकारी उपस्थित राहत नाही आणि त्यामुळे त्याला इच्छा असून हे फॉर्म भरण्यासाठी प्रचंड यातना सहन करावे लागते. म्हणून ही प्रक्रिया त्या निवडणूक आयोगाने लक्षात घेतली पाहिजे. सरकारने ही स्वायत्तता त्याच्याकडनं काढून घेतली पाहिजे आणि हे एका बॉडीच्या अंडरमध्ये आलं पाहिजे. ते शासकीय बॉडीच्या, जनबॉडीच्या अंडरमध्ये आलं पाहिजे. एवढी माझी या संदर्भामध्ये होणारी जी लोकांची तक्रार आहे ती निदर्शने येते. राजकीय लोकांनी बोललं पाहिजे आहे आणि आयोगाने त्याच्यावर सुधारणा केल्या पाहिजे.